हॅलो.
हां बोला, काय विषय?
हां दादा, ते मी माझी बाई आहे ना, म्हणजे आम्ही कंपनीत होतो नाशिकला.
बर बर.
कंपनीत होतो, तुम्ही तिला डबा करून दिला.
बर.
आणि डबा करून दिल्यावर ती पुढे गेली, मी मागून गेलो.
बर.
मग ती एका माणसाला ती पिकअप उभी होती त्यांच्या कंपनी शेजारी.
हां हां.
मग तिने डब्बा काढला बॅगमधून, त्या माणसाला दिला ते डब्बा.
बर.
मग मी हायवेच्या बाजूला मी पाहिलं तिला. पाहिल्यावर म्हटलं तुझं कोण आहे? नाही कोण नाही माझं म्हणे. म्हटलं कधी ओळख पडेल आहे? <coughs> म्हणे दोन तीन दिवसापूर्वी म्हणे. म्हटलं बिन ओळखीचा असं का? म्हटलं तुझ्या गावाचे का माझं गावाचे? नाही म्हणे, कोण नाही म्हणे. म्हटलं डबा का बरं दिला तू? काय म्हणे सहज दिला म्हणे. म्हटलं सहज कोण आहे म्हटलं तुझं सांगा म्हटलं. मग मी मारलं त्याला बा माझ्या बाईला तिथंच.
बर बर.
मारलं, मग लय मारलं मी असं.
मारलं म्हणजे हानमार केली की ठार मारलं?
मग ठार नाही, हानमार केली मी.
हां हां.
हानमार केल्यावर मग ती घरी आलो आम्ही. घरी आल्यावर त्या इथं पण मी घरी मारलं तिला. म्हटलं तसं नको करू म्हटलं, काय म्हटलं भेटणार आहे तुझ्या तुला म्हटलं असं करून म्हटलं दोन पोरं आहेत म्हटलं, पोरगी पाचवीला आहे, मुलगा पा तिसरीला आहे.
बर बर.
मग असं समजत समजून मी माझी बहीण आणि मग भासा आणि मी असं तिला समजून राहिलं. म्हटलं तसं नको करू म्हटलं, माझं पण म्हटलं तुझ्यावर जीव आहे म्हटलं, असं नको करू, काय दुसऱ्याचं म्हटलं वाटोळा करतोय म्हटलं, तुला पोरं आहेत म्हटलं, मी नवरा आहे म्हटलं, आणि तू असं करते म्हटलं बाहेर जाऊन म्हटलं. मग असं तिला तिच्या बापाला, अं, त्या आईला, तिच्या बहिणीला पण मी शिव्या दिल्या असं म- म्हटलं. म्हटलं तुमची बहीण म्हटलं असं शिकवते म्हटलं, तुम्ही शिकवत नाही तिना आणि मला शिकवतात म्हटलं तुम्ही. मग ते काय म्हणतात तुम्ही म्हणे शेक करता तिच्यावर म्हटलं, शेक केल्यावर तरी म्हटलं ती पाय म्हटलं डब्बा दिला तिने म्हटलं त्या माणसाला. मग आली ती अजून पंधरा वीस दिवस माझ्याकडं राहिली.
बर बर.
राय राहिली मग तिने काय केलं मला मग असं तसं, मग तुझं असं होतं तसं होतं असं बोलायला लागली. मग स्वयंपाक वरून झालं, स्वयंपाक वरून भांडण केले तिने, आली परत निघून गावाकडं. परत गावाकडे निघून आली. मग आता म्हणे मला राहायची नाही म्हणे, मिटून घ्यायची म्हणे मला म्हणे, अशी बोलते ती मला. आणि तिचे घरचे पण काही बोलत नाही तिला.
बर बर. मिटवून घ्यायचं म्हणजे आता तुमच्यासोबत राहायचं नाही, डिवोर्स करायचा असं सोडचिठी.
हां हां असं म्हणते ती.
बर बर. मग तुमचं काय मत आहे यावरती?
म्हणजे मला तिला नांदवायची आहे मला, पण ती नाही म्हणते.
बर.
आता मला सांगा तुमच्या लग्नाला किती वर्ष झालं?
अकरा वर्ष झालेत.
अकरा वर्ष.
हां.
बरं ठीक आहे. आणि हे प्रकरण कधी घडलं?
अ, चोवीस डिसेंबरला.
चोवीस डिसेंबर.
हां.
म्हणजे दोन अडीच महिने झाले नाही का?
हां.
बरोबर ठीक आहे. तो मुलगा कुठला आहे?
तो मुलगा मी पाहिला नाही, फक्त त्याचा फक्त ना झलक पाहिली, फक्त पिकअपमध्ये होता तो.
बरं बरं. नंबर वगैरे काय नाही का त्याचा?
नाही, काहीच नाही.
बरं बरं ठीक आहे. मग आता काय सहकार्य करू सांगा तुम्हाला?
मग मला काय एकच माहिती आहे, त्या तिचे आई वडील आहेत, तिची बहीण आहे, त्यांना समजून सांगायला पाहिजे की बाबा तुम्ही असं नका करू, तुमचे पोरं आहेत, असं तसं. म्हणजे मला नांदवायची आहे, मला काय मिटवायची नाही आहे, कारण मी पोरांकडे बघतोय. मी पण करायला करून घेईल, पण पोरांचं कोण पाहणार?
बरं बरं ठीक आहे. मग आता घरामध्ये कोण कोण आहे?
माझ्या माझ्या आई आहे, बाप नाही आहे, आणि तीन भाऊ आहेत माझे आणि दोन बहिणी आहेत.
हां. बरं बरं. चालतंय ठीक आहे. अ, त्यां तुमचं नाव काय?
हां. संजय माळी.
संजय.
माळी.
एक मिनिट हां. तसंच असतंय दादा, आपलं चांगलं चालत असताना एखादा तिसरा माणूस त्यामध्ये घुसला ना संसारामध्ये का वाटोळं लागते. संजय माले ना?
हा, संजय माळी.
संजय माले प्रॉपर कुठले? हॅलो. हॅलो.
हा, बोला बोला.
हा कुठले प्रॉपर?
आम्ही प्रॉपर आपलं सालेर मुलेर प- नाव ऐकलंय का?
सालेर मुलेर. कुठं आले?
आपलं हा, आपल्या सटाण्यापासून तीस पस्तीस किलोमीटर आहे.
बर बर बर. आ, तुमच्या वाईफचं नाव सांगा मला.
सोनाली म- माळी. माळी.
सोनाली माले का?
माळी. हा.
बरं. नंबर कुणाचा आहे तुमच्याकडे आता?
त्यांचं का?
हा नंबर.
हा, आहे तिच्या बहिणीचं आहे आणि तिथं गावातलं पण आहे. मग ते मा हा.
गावातले नको, गावातल्यामध्ये घालायचं नाही की फॅमिली विषय ना, फॅमिलीमध्येच मिटवायचं.
हा. हा.
आता तुम्ही माझ्याकडून आले म्हणून तुम्हाला सहकार्य करून टाकतो मी. नंबर कुणाचा आहे, त्यांचं नाव सांग मला.
हो. हा, तिच्या बहिणीचं आहे.
नाव काय?
हा, हा, लक्ष्मी पवार आहे तिचं नाव.
लक्ष्मी.
पवार.
लक्ष्मी पवार.
हा.
पवार, ओके. नंबर सांगा मला.
हा, थांबा, हा नंबर सांगतो मी.
हॅलो.
हा, दोन मिनिटं.
मी काय म्हणतो, हॅलो.
हा हा हा.
हाच माझा नंबर आहे, या नंबरला साधा टेक्स्ट मेसेज करा मला. हा.
हा हा.
ओके. काही टेन्शन घेऊ नका, मिटवतो मी, सांगतो मी.
हो. त्यांना समजून सांगा की कारण ना तिची ती गाडीवर म्हणजे ती पिकअपवरती कामाला जाते आणि मला थोडं बाहेर ऐकायला भेटलं की तिच्याकडे मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती तिचा कॉल येतात.
बरं बरं चालतंय दादा, काय हरकत नाही.
ये येणार जाणार. हा.
ते पर्सनल गोष्टी काय आपल्याला सर्व माहिती असतात. काय हरकत नाही, सांगतो मी.
हा.
हां, मिटवतो.
हा हा.
ओके. नंबर द्या मला, नाव आणि नंबर.
ओके.
साधा टेक्स्ट मेसेज करा हां, व्हॉट्सअपला नको, असा साधा मेसेज करा.
हो. हो, चालेल.
ओके दादा.
म्हणजे दोन तीन नंबर येते त्यांच्या घरातलेच आहेत.
हो चालतंय ना, द्या मला पाठवून.
हो, चालेल.